सर्वांचे आभार मानून कार्यक्रमाची सुरुवात करतोय. म्हणायचं आहे काय? ओम नमो जियाध्याय, ओम नमो जियाध्याय, ओम नमो जियाध्याय, वेद प्रतिपाद्याय, जय जय स्वसवेध्याय आत्मरूपा. देवा तुझी गणेशु सकलामती प्रकाशु, म्हणे निवृत्ती दासू अवधारी जोजी. वंदन गुरुला आधी केलेच पाहिजे, सर्वस्व तयाला हे वाहिलेच पाहिजे. जर सार्थक जीवनाचे, जर सार्थक जीवनाचे झालेच पाहिजे, तर शरण सद्गुरुला आधी गेलेच पाहिजे. आणि म्हणून म्हणून पूर्वजांची पुण्याई आली आज फळाला, पिढ्यान पिढ्याचा अंधकार पळाला. पूर्वजांची पुण्याई आली आज फळाला, पिढ्यान पिढ्याचा अंधकार पळाला. जपले जीवापाड ज्याने आपल्या शिळाला, आणि म्हणून या खेडेकर कुटुंबाला त्यांचा कुलदीपक मिळाला. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे, जसा प्रसंग जसं वातावरण तसं गाणार. गेल्या वर्षी स्तवन तुमच्या अजून ओठात आहे, मला माहिती आहे. लाख लाख तुला शिवम बाळा या वाढदिवसाच्या शुभेच्छा. गेल्या वर्षीचे स्तवन, गेल्या वर्षीचे स्तवन. यंदा काय आणलंय त्याला सांगितलंय येताना, आल्याच्या नंतर सांगितलंय त्याला, म्हटलं तुझ्यासाठी आज वेगळं लिहून आलंय, तुझ्या त्याच्यासाठीच नाही, ते इथे बसलेल्या प्रत्येकासाठी आहे. इथे बसलेल्या प्रत्येकासाठी तो संदेश आहे. तुम्ही घ्यायचंय तर घ्या, चांगलं असेल तर घेऊन जा, वाईट मला माझं देऊन जा. स्तवन गातोय, म्हणायचं आहे काय?
बघा, वेगळं जरा नवीन आणायचा प्रयत्न केलाय. मला वाटत नाही ही चाल कोणी शक्तितुऱ्यात माझ्या तर हयातीत मी पाहिली नाही. आज मी माझं वय किती आता सांगत नाही, पण माझ्या तर हयातीत मी नाही ऐकली कुठं शक्तितुऱ्यात कुठल्या शाहिराने गायलेली. जरा वेगळा प्रयत्न करतोय, नवीन थोडंसं होईल खालीवर, समजून घ्या, फक्त शब्दावर लक्ष असू द्या काय म्हणतोय. पिढ्या पिढ्यांचा पिढ्या पिढ्यांचा अंधार हा दूर पळाला. पूर्वजांची पुण्याई असते त्यावेळेस आपल्या कुळाला कुलदीपक मिळतो असं काही लोक काही ठिकाणी म्हणतात लोक. असो आता मुलगा मुलगी भेद नाही, मुलगा मुलगी मुलग्यापेक्षाही मुलगी आपल्या घराचं नाव रोशन करते, हा फार हा भाग वेगळाच आहे. पण अजूनही काही लोकांची मानसिकता आहे की कुळाला कुलदीपक पाहिजे, मुलगाच पाहिजे, मुलगाच पाहिजे, मग आमचा वंश वाढला, असं काही लोकांची मानसिकता अजूनही आहे, याही एकविसाव्या शतकात आहे म्हणून म्हणतोय. पिढ्या पिढ्यांचा अंधार हा दूर पळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला. पूर्वजांची पुण्य असेल तरच कुळाला कुलदीपक मिळतो अशी जुन्या लोकांची म्हण आहे, म्हणून म्हटलंय असं. मी माझ्या मनाचं नाही सांगत आहे. शब्दपट्ट्यात काय बघा काय म्हणतोय, पिढ्या पिढ्यांचा अंधार हा दूर पळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला, ही पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला. मग या शुभेच्छा तुला देतो मी, या शुभेच्छा, याच शुभेच्छा, याच शुभेच्छा तुला देतो मी, तू उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.
पिढ्या पिढ्यांचा पिढ्या पिढ्यांचा अंधार हा दूर पळाला, पिढ्या पिढ्यांचा अंधार हा दूर पळाला. पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला. या शुभेच्छा तुला देतो मी उद्धार कुळाला, उद्धार कुळाला. या शुभेच्छा तुला देतो मी उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.
उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.
नऊ महिने वाढविले आईने उदरात, जीवा पाड करून लाड सांभाळिले पदरात,
सांभाळीले पदरात, सांभाळीले पदरात.
हो नऊ महिने वाढविले आईने उदरात, जीवा पाड करून लाड सांभाळिले पदरात.
सांभाळीले पदरात, सांभाळीले पदरात.
डोळ्याच्या केल्या वाती हाताचा पाळणा, आई बाबांनीच तुला रे शिकविला खेळना, शिकविला खेळना. खेडेकरांना त्यांचा कुलदीपक मिळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला. या शुभेच्छा तुला देतो मी उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.
उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.
गरिबाच्या घराण्याची असू दे रे बाळा जाण, गरिबाच्या घराण्याची असू दे रे बाळा जाण. मिळव मान हो विद्वान, वाढव तू आमची शान.
वाढव तू आमची शान, वाढव तू आमची शान.
ओ गरिबाच्या घराण्याची असू दे रे बाळा जाण, मिळव मान हो विद्वान, वाढव तू आमची शान.
वाढव तू आमची शान, वाढव तू आमची शान.
असं का म्हणतोय? शिवम कुठं आहे? शिवम कुठं आहे? अजून लहान आहे, पण या गर्दीतल्या बसलेल्या प्रत्येकाला हा संदेश आहे, आपल्या कुळाचा उद्धार करणं आपल्या हातात आहे. तुकाराम महाराजांची भाषा आहे, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, पुत्र व्हावा ऐसा गुंडा, ज्याचा तिन्ही लोकी झेंडा. तिन्ही लोकी असा पुत्र, असा पुत्र असावा जो आपल्या कुळाचा उद्धार करावा. मित्रांनो, बापाच्या नावाने मुलाला ओळखणारी बरीचशी समाज समाजात बरीच लोक आहेत, पण मुलाच्या नावाने जर बापाला लोक ओळखलं गेलं तर त्या मुलाचा केवढा सन्मान आहे, त्या मुलाचं कर्तृत्व आहे. मी आवर्जून सांगतो, अभिमानाने सांगतो मित्रांनो, जेव्हा जेव्हा माझी विनंती आहे, शिवम अजून तेवढा मॅच्युअर नाही आहे, मलाही याची खात्री आहे, कल्पना आहे, पण मित्रांनो या गर्दीमध्ये बसलेल्या प्रत्येकाला माझं सांगणं आहे, जेव्हा कार्यक्रमाला माझे वडील येतात तेव्हा आजूबाजूच्या माझ्या नाचातली मंडळी, माझ्या गावातली मंडळी, सचिन बुवाचे बाबा आहेत, सचिन बुवाचे बाबा आहेत हा, सचिन बुवाचे वडील आहेत. हे अभिमान आहे माझ्या माझ्यासाठी की माझ्या नावाने माझ्या वडिलांना ओळखलं जातं. आणि माझी विनंती आहे शिवमला, किंवा माझी अशी अपेक्षा आहे की शिवमच्या नावावर राजोदा तुम्हाला ओळखलं जावं आणि प्रत्येकाला इथल्या आपल्या बापाची ओळख आपल्या नावाने जर झाली समाजामध्ये, एवढा मोठा स्वाभिमान आहे त्या मुलासाठी. म्हणजे प्रत्येकाने विचार करावा म्हणून म्हटलेला आहे. गरिबाच्या घराण्याची असू दे रे बाळा जाण, मिळव मान हो विद्वान, वाढव तू आमची शान,
वाढव तू आमची शान, वाढव तू आमची शान.
तुझ्या लौकिकाने आम्हा ओळखू दे जगाला, हात पोहोचावे तुझे त्या आकाशी ढगाला, आकाशी ढगाला, आकाशी ढगाला. मासळी ही समजावून सांगे आपल्या पिळाला, तो रंग पाण्यावरती बाळा नको राहू तळाला. पुण्याई पूर्वजांची ही आज आली फळाला, या शुभेच्छा तुला देतो मी उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.
उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.
पिढ्या पिढ्यांचा, पिढ्या पिढ्यांचा अंधार हा दूर पळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला. या शुभेच्छा तुला देतो मी उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.
उद्धार कुळाला, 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 उद्धार कुळाला.
पिढ्या पिढ्यांचा अंधार हा दूर पळाला, पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला. अहो पुण्याई पूर्वजांची आज आली फळाला. याच शुभेच्छा तुला देतो मी, तू उद्धार कुळाला, या उद्धार कुळाला, उद्धार कुळाला, उद्धार कुळाला.